नमस्कार. राज्यात आजपासून एकोणीस ऑगस्टपर्यंत काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातील काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून या काळात वादळी वारेही वाहतील असा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार पश्चिम मध्य महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि दक्षिण ओडिसा किनाऱ्यालगत वायव्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्रीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून विदर्भातील यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, सांगली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून आजपासून ते एकोणीस ऑगस्टपासून पर्यंत पावसाचा जोर हा कायम राहील आणि दररोज रात्रीला आणि सकाळच्या वेळी रिमझिम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.